महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
उंटांची अवैध वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई. शिरपूर शहर पोलिसांकडून 49 उंट ताब्यात. कच्छभुजहून गोंदियाकडे 49 उंट घेऊन जाणाऱ्या 2 जणांना शिरपूर शहर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तालुक्यातील विखरण गावातील शिरपूर शहादा रस्त्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर उंट जप्त करण्याची ही पहिलीच कारवाई आहे. पायी चालत नेण्यात येणारे उंट कुठे आणि कुणाला विकले जाणार होते याचा उलगडा तपासात होणार आहे. दरम्यान तालुका पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून उंटांची वैद्यकीय तपासणी करून त्यांच्यावर औषध उपचार करण्यात आले. तालुक्यातील विखरण शिवारातून मोठ्या प्रमाणावर उंट जात असल्याची माहिती शिरपूर शहर पोलिसांना काही गोरक्षकांनी फोनद्वारे दिली. त्यानुसार पोलिसांनी त्या भागात शोध मोहीम सुरू करत अवैधरित्या उंट वाहतूक करणाऱ्या भोजाभाई कानभाई रबारी वयवर्ष 22 राहणार कुकळसर भद्रेश्वर गुजरात, बाराभाई मंगुभाई रबारी वयवर्ष 60 राहणार कच्छ गुजरात या 2 जणांना ताब्यात घेतलं. पोलिसांनी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलावून उंटांची तपासणी केली. उंट कच्छभुज इथून आणण्यात आले. ते ग्रामीण भागातून गोंदियाकडे घेऊन जात असल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झाले. पोलिसांनी सुमारे 9,80,000चे 49 उंट जप्त केले. उंटांना वरुळ येथील संत तुकाराम महाराज पांजरपोळमध्ये पाठवलंय. तालुक्यात उंट तस्करीची पोलिसांनी केलेली ही पहिलीच कारवाई आहे. हे उंट कुठे आणि कशासाठी जात होते याचा तपास पोलीस करणार आहेत. उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अन्सारा मागरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत खैरनार, उपनिरीक्षक सुरेश सोनवणे, डीबी पथकाचे ललित पाटील, प्रशांत पवार, मनोज दाभाडे, आरिफ तडवी, दादाभाई बोरसे, विजय पाटील, विनोद अडकमल, भटू साळुंखे, योगेश दाभाडे, गोविंद कोळी, मनोज महाजन, रवींद्र महाले, सचिन वाघ आदींनी ही कारवाई केली. शहर पोलिसांच्या तक्रारीवरून शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.
अनफिट आहेत. ते अनफिट असतानाही त्यांना लांब किलो अंतरापर्यंत पायी चालवून त्यांच्यावरती एक प्रकारचा अत्याचार केला जात आहे. त्याचप्रमाणे हे उंट नेमक्या कोणत्या उद्देशाने घेऊन चाललेत याचाही देखील सविस्तर तपास करणं अपेक्षित आहे. त्या अनुषंगाने आम्ही आता शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे प्राण्यांच्या अत्याचारास प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत याच्यामध्ये कारवाई करत आहोत. हे सर्व उंट आम्ही ताब्यात घेऊन सध्या परिस्थितीत संत तुकाराम महाराज गोशाळा वरूर यांच्या ताब्यामध्ये देत आहोत आणि गुन्हा दाखल करून माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे पुढील कारवाई होईल.